वडूजमध्ये खटाव तालुका भाजपच्या वतीने अटल बिहारी वाजपेयी यांना वाहिली आदरांजली. भारताचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न स्व अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त वडूज नगरपंचायत कार्यालयात खटाव तालुका भाजपकडनं आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात अटलजींच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा सोरेश्मा श्रीकांत बनसोडे म्हणाल्या, अटलजींचे विचार आणि कार्य आम्हाला नेहमीच प्रेरणा देतात. भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी यांनी सांगितले की अटलजींनी देशाच्या विकासातील योगदान आम्हाला कधीच विसरता येणार नाही. ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे सर यांनी अटलजींच्या कार्याची आठवण करून दिली. ते म्हणाले की अटलजींच्या नेतृत्वामुळे भारतीय राजकारण आणि समाजजीवनाला नवीन दिशा मिळाली आहे. या कार्यक्रमाला नगराध्यक्षा सोरेश्मा बनसोडे, प्राध्यापक बंडा गोडसे सर, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, वडूज शहर भाजप अध्यक्ष प्रदीप शेट्टे, माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, नगरसेवक प्रदीप खुडे, भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, युवा नेते सूरज सेठ शितोळे, जयहिंद शितोळे, सरपंच पोपटराव राऊत, कुंडलिक राऊत, सोमनाथ घाडगे, पत्रकार विनोद खाडे, सचिन साळुंके, लालासाहेब माने, दत्तात्रय फाळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, D S P news live.
नमस्कार. आज आपल्या देशाचे माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आज त्यांना विनम्र अभिवादन करते. आज त्यांच्या नेतृत्व म्हटलं तर आपल्या भारतीय जनता पार्टीचे संस्थापक अटल बिहारी वाजपेयी सारखं नेतृत्व आपल्या भारताला लाभलं आणि त्याचबरोबर आपल्या भारतीय जनता पार्टीला लाभलं. त्यांच्यासारखं नेतृत्व म्हटलं तर समाजकारणाबरोबर राजकारण हे असू द्या, आज त्यांनी समाजकारणाबरोबर राजकारणातही लोकांना, प्रत्येक समाजातल्या लोकांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं आणि आपल्या भारताची ताकद काय आहे ते पोखरणमध्ये बॉम्बचं परीक्षण करून त्यांनी अख्ख्या जगाला भारताची ताकद काय आहे हे दाखवून दिलं. त्याचबरोबर त्यांनी असे बरेच निर्णय घेतले की ज्यातून गोरगरीब लोकांना त्याचा लाभ पुरेपूर मिळाला. अंत्योदयाची योजना असू द्या, न्यायाची योजनातून समाजाला न्याय देण्याचं काम केलं. आज शेतकरी असू द्या, गोरगरीब महिला असू द्या, आज त्यांचं एक स्वप्न होतं की आपल्या देशातील प्रत्येक लोकांना घरकुल मिळालं पाहिजे. जो आदर्श घालून दिला त्या आदर्श घालून दिलेल्यावरती मार्गक्रमण करून गोरगरिबांची सेवा असू द्या, घरकुलाची सेवा असू द्या, शेतकऱ्यांचे अडीअडचणी असू द्या, त्या सर्व समस्या आम्ही वडूज नगरपंचायतीतर्फे त्यांच्या सोडवण्याचं पुरेपूर आम्ही काम करू आणि गोरगरिबांना आम्ही मदतीचा हात देऊ. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांचं स्वप्न होतं, त्या स्वप्नांच्यावरून मार्गक्रमण करून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी साहेब आणि या राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे मंत्री आणि या माण खटावचे आमदार, ग ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या आणि मी वडूजची नगराध्यक्ष म्हणून आज त्यांचा आदर्श त्यांनी घालून दिला. त्या आदर्श घालून दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही गोरगरीब लोकांना घरकुल देण्याचं आणि त्यांना मदत कार्य करण्याचं आम्ही काम करतोय. त्या आदर्श घडवून दिला त्यावर आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आणि त्याचबरोबर मी आमच्या वडूज नगरपंचायत वडूजवासियांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करते आणि थांबते. धन्यवाद.
आदरणीय भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्वजण पदाधिकारी वाजपेयीजींना एक नमन करतो. आज खऱ्या अर्थाने वाजपेयीजींचं फार मोठं देशासाठी फार मोठं योगदान आहे. खऱ्या अर्थानं काही निर्णय घ्यायचे असले तीनशे सत्तरसारखा निर्णय काश्मीरचा हा तिरंगा ध्वज ज्या ज्यांनी काश्मीरमध्ये निर्माण उभा करण्याचा संकल्प वाजपेयी साहेबांनी घेतला होता. असे देशासाठी जे जे निर्णय पा अपेक्षित होते ते वाजपेयीजींनी खऱ्या अर्थाने घेतले. खऱ्या अर्थानं असं राजकारणात कमी लोक असतात की विरोधकांना सुद्धा त्यांनी एवढा न्याय दिला आणि विरोधकांना न्याय देत असताना त्यांच्या काय अडीअडचणी आहेत हे समजून घेतलं. राष्ट्रप्रथम आणि नंतर आपला भारतीय जनता पार्टी आणि नंतर मी असा एक संदेश देणारे हे आदरणीय वाजपेयी साहेब होते. आम्हाला खरंच भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे. मी ज्या पार्टीमध्ये काम करतो त्या पार्टीचा आदरणीय वाजपेयी साहेबांना मी आदर्श डोळ्यापुढं ठेवून मनापासून मी त्यांचं आभार, मनापासून मी अशा थोर व्यक्तींचं नमन करतो की मी नेहमीच सांगतो की अशा महापुरुषांच्या पार्टीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली, याचंच मी मनापासून सगळ्या जनतेच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचा मी आभार व्यक्त करतो आणि मी पुन्हा सर्व खटाव तालुक्याच्या वतीनं अभिवादन करतो आणि थांबतो.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांचं आज पुण्यस्मरण दिवस आहे. सातवं पुण्यस्मरण आहे. या सातव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं, स्वतंत्र सैनिक उत्तराधिकारींच्या वतीनं, त्यांच्या आणि वडूज नगरीच्या वतीनं त्यांना विनम्र असं अभिवादन करतो.
या देशामध्ये अनेक पंतप्रधान झाले, पण अटल बिहारी वाजपेयींच्या सारखा अजून पंतप्रधान झाला नाही. इतकं मोठं त्यांनी काम या देशामध्ये केलेलं आहे. सुरुवातीला सभागृहामध्ये लोकसभा सदस्य म्हणून एकटे निवडून आले असताना त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती पक्षाची प्रतिमा मोठी करत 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 त्यांनी सभागृहामध्ये पूर्ण बहुमत केलं. एकदा एक वेळ तर तेरा दिवसांचं त्यांचं सरकार होतं, त्यानंतर तेरा महिन्यांचं सरकार होतं, त्यानंतर पाच वर्षाचं सरकार होतं. स्वतःच्या कर्तबगारीनं, कर्तृत्वानं या देशामध्ये त्यांनी एक जनतेच्या मनामध्ये विश्वास तयार केला. खास करून सैन्यामध्ये जी मिलिटरी आहे, त्या मिलिटरीमधल्या लोकांना आतापर्यंत जे शहीद व्हायचे त्यांचे कधी एवढं त्यांचा सन्मान केला जात नव्हता, त्यांना न्याय मिळत नव्हता. खऱ्या अर्थाने त्यांना सन्मान कर देण्याचं काम या देशामध्ये पहिल्यांदा कोणी केलं असेल तर सीमेवरती लढणाऱ्या सगळ्या या तिन्ही दलाच्या सैनिकांना, सगळ्या यांना यांनी न्याय दिला आणि त्यांचं शहीद झाले तर त्यांच्या भविष्यकाळासाठी सगळ्या वेगळा सन्मान देण्याचं काम केलं, फॅसिलिटी तरतुदी ठेवल्या आणि अशा पद्धतीनं सगळ्यात मोठं देशामध्ये काम करत असताना त्यांनी या जगातली भारत एक महासत्ता आहे त्यांनी दाखवून दिलं. अणुची चाचणी त्यांनी पोखरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केली आणि जगामध्ये भारत ही सगळ्या क्षेत्रामध्ये एक जबरदस्त देश आहे असा एक प्रतिमा तयार केली. असा पंतप्रधान परत होणे नाही. एक अजातशत्रू, एक कवी मनाचा माणूस, एक लेखक आणि सगळ्याशी अतिशय वेगळे रिलेशन असणारा, देशाबद्दल स्वतःला वाहून घेतलेलं असं व्यक्तिमत्व, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. मी या नगरीच्या वतीनं आणि खटाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना विनम्र असं मी मनापासून, अंतःकरणापासून सगळ्यांच्या वतीनं अभिवादन करतो. धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.